बदलापूर शहरातील नागरिकांसाठी मोठा दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. शहरातील वाढत्या लोकसंख्येमुळे निर्माण झालेल्या पाणी टंचाईच्या समस्येवर उपाय म्हणून तब्बल 240 कोटी रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली आहे. ही योजना पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांनी मंजूर केली असून त्यांनी या संदर्भातील GR Badlapur शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या हाती सुपूर्द केला. या कार्यक्रमाला शिवसेनेचे गटनेते श्रीधर पाटील तसेच शहरातील प्रमुख कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. नगरोत्थान महाअभियान योजनेअंतर्गत ही योजना राबवण्यात येणार असून या प्रकल्पामुळे बदलापूर शहराचा पुढील सुमारे 30 वर्षांचा पाणी प्रश्न सुटेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. शहरातील वाढती लोकसंख्या लक्षात घेता विद्यमान पाणीपुरवठा यंत्रणा अपुरी ठरत होती, ज्यामुळे नागरिकांना वारंवार पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. या नव्या प्रकल्पाच्या माध्यमातून शहरात नव्या जलवाहिन्या, पंपिंग स्टेशन आणि जलशुद्धीकरण प्रकल्प उभारले जाणार आहेत. या निर्णयामुळे बदलापूर शहरात आनंदाचे वातावरण असून नागरिकांनी पाणी पुरवठा मंत्रालयाचे आणि स्थानिक प्रशासनाचे आभार मानले आहेत. या प्रकल्पामुळे शहराचा पाणी पुरवठा सुधारेल आणि भविष्यातील गरजा भागवण्यासाठी कायमस्वरूपी उपाय होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.